भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याने एकावर गुन्हा दाखल. भावनिक संतापात त- तरुणाची तक्रार. भुसावळ शहरात एका युवकाने आपल्या आईवर झालेल्या धार्मिक आणि सामाजिक अपमानाविरोधात पोलीस ठाण्यात ठणठणीत तक्रार दाखल केली आहे. प्रसिद्ध समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अश्लील व अपमानास्पद भाषा वापरणाऱ्या आरोपीवर कारवाईची मागणी होत असून संपूर्ण घटनेने समाजमन संतप्त झाले आहे. भुसावळ येथील साईचंद्रनगर परिसरात राहणाऱ्या प्रियदर्शी शशिकांत रंधे, वय वर्ष एकोणावीस, या तरुणाने भुसावळ शहर पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीनुसार त्याची आई सारिका हिने दोन हजार एकवीस मध्ये शुभम प्रकाश चौधरी, राहणार जुना सातारा मामाजी टॉकीज जवळ, याच्याशी विवाह केला होता. त्या दोघांना एक मुलगी असून शुभम सध्या त्यांच्याबरोबर राहत नाही. दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास शुभम चौधरी याने सारिकाला फोन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अत्यंत अपमानास्पद आणि जातीय तेज निर्माण करणारी भाषा वापरली. संभाषण दरम्यान त्याने बाबासाहेब आंबेडकरांना उद्देशून अश्लील शिवीगाळ केली आणि त्यांच्या कार्याची टर उडवली. हे संभाषण प्रियदर्शीच्या भावाने मोबाईलमध्ये रेकॉर्ड केले. यानंतर दिनांक चौदा एप्रिल रोजी आंबेडकर जयंतीच्या दिवशी शुभम चौधरी पुन्हा त्यांच्या घरी येऊन सारिकाला तू बाबासाहेबांचे स्टेटस का लावले अशी विचारणा करत पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उद्देशून काय जाते त्या बाबाच्या जयंतीला असे एकेरी उल्लेख करत सामाजिक भावना दुखवणारे वाक्य उच्चारले. प्रियदर्शी रंधे याने आपल्या तक्रारीत नमूद केले की यामुळे त्याच्या कुटुंबासह संपूर्ण समाजाच्या भावना दुखवल्या असून आरोपीवर त्वरित कठोर कारवाई व्हावी. या प्रकारामुळे स्थानिक दलित समाजात संतापाची लाट उसळली. आरोपीवर अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. भुसावळ शहर पोलीस स्टेशन अधिक तपास करत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.